या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा IMP चालू घडामोडी पाहणार आहोत, ज्या आपल्या सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे. पहा, SMB Preparation YouTube चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ज्या पेपरला विचारले जाणार आहेत अशा IMP अशा चालू घडामोडी पाहणार आहेत. पहा, व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. सर्वप्रथम बघा, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा दिलेली, त्याचसोबत आपण व्हॉट्सअप चॅनलची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन वयाच्या कितव्या वर्षी झालेलं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचं जे काही निधन आहे मित्रांनो, ते वयाच्या 86व्या वर्षी या ठिकाणी झालेलं आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, 86व्या वर्षी. या ठिकाणी त्यांच्याविषयी माहिती जर पाहिली तर त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाला होता. वयाच्या कितव्या तर 86व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. हे एक भारतीय खगोल आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचं आत्मचरित्र चार नगरातले माझे विश्व काय आहे पहा, चार नगरामधले माझे विश्व. त्याच्यानंतर जर पाहिलं तर inter university centre for astronomy and astrophysics या ठिकाणामधून ते निवृत्त प्राध्यापक आहेत. त्यांनी बघा सर फ्रेड होयल यांच्यासोबत कन्फॉर्मल गुरुत्वाकर्षण सिद्धांत विकसित केला, ज्याला होयल नारळीकर सिद्धांत म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखलं जातं. तर त्यांना कोणकोणते पुरस्कार मिळाले सगळ्यांनी वहीमध्ये लिहून ठेवा. तर स्मिथ पुरस्कार हा 1962 मध्ये देण्यात आला. पहा, लक्षात ठेवा, 1962 मध्ये. पद्मभूषण पुरस्कार त्यांना 1965 मध्येच मिळालेला आहे. त्यानंतर बघा ॲडम्स पारितोषिक हे यांना 1967 मध्ये भेटलेला आहे. कलिंग पुरस्कार त्यांना 1996 मध्ये मिळाला. पद्मविभूषण पुरस्कार 2004 मध्ये त्यांना मिळालेला आहे. त्याच्यानंतर बघा प्रिक्स जूल जेन्सन्स हा जो काही पुरस्कार आहे त्यांना 2004 मध्ये मिळालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सुद्धा सन 2010 मध्ये सन्मानित करण्यात आला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सुद्धा. साहित्य अकादमी पुरस्कार त्यांना 2014 मध्ये भेटलेला आहे. पहा, अतिशय मोठी हस्ती होती. आणि यांना कोणकोणते पुरस्कार भेटले एकदा स्क्रीनशॉट मारून ठेवा. आणि त्यांचं नाव काय होतं बघा, जयंत नारळीकर हे त्यांचं नाव होतं. पहा, पुढचा प्रश्न आहे पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. याच्या बाहेर बघा प्रश्न जाणार नाही, कसा पण प्रश्न फिरून विचारू द्या, अशी आपण या प्रश्नामध्ये काळजी घेतलेली आहे. भूषण गवई हे कितवे सरन्यायाधीश बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय IMP प्रश्न आहे. तर मित्रांनो भूषण गवई हे कितवे सरन्यायाधीश बनले आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी पहा 52वे सरन्यायाधीश हे बनलेले आहेत. पहा 52वे. 14 मे 2025 ला त्यांनी काय केलेलं आहे, या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. भारताचे ते 52वे सरन्यायाधीश बनलेले आहेत. पहा, यांचा जन्म जरा पाहिला तर 1960, 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावती, बघा ते अमरावतीचे सुपुत्र आहेत. पहा, लक्षात ठेवायचं आहे, अमरावतीचे आहेत.
आणि एक भारतीय कायदेतज्ञ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत. ते मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश सुद्धा आहेत. पहा, 24 मे 2019 पासून सुप्रीम कोर्टमध्ये ते न्यायाधीश आहेत. भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम, केरळ राज्याचे राज्यपाल राहिलेल्या रासू गवई यांचे ते काय आहेत पहा, पुत्र आहेत. पहा, लक्षात ठेवायचं आहे. सुप्रीम कोर्ट बद्दल आपल्याला या ठिकाणी महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे. पहा, रेग्युलेटिंग कायदा 1773 नुसार सुप्रीम कोर्ट कलकत्ता येथे स्थापना झाली. पहा, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 26 जानेवारी 1950 ला झालेली आहे. भारतीय राज्यघटनेच्या भाग 5 मध्ये याची तरतूद करण्यात आली आहे. कलम 124 ते 147 मध्ये बघा वर्णन आहे. आणि नियुक्ती कोण करतात त्या ठिकाणी राष्ट्रपती करत असतात. शपथ कोण देतं तर राष्ट्रपती त्या ठिकाणी देतात. पहा, भारताचे सरन्यायाधीशाची नियुक्ती या संदर्भामध्ये कलम किती मित्रांनो, तर कलम 124(2) आहे. कलम 124(2) इतकं आहे. सुप्रीम कोर्ट आणि इतर न्यायाधीशांची नेमणूक पण या ठिकाणी राष्ट्रपती करतात, बरोबर, सरन्यायाधीशाच्या सल्ल्याने. सरन्यायाधीशांचा कार्यकाळ घटनेमध्ये नाही, घटनेमध्ये कार्यकाळ नाही, वयाच्या 65 वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात. ही सुद्धा खूप महत्वाची बातमी आहे. आणि सुप्रीम कोर्ट न्यायाधीशांची संख्या किती बघा, 34 आहे. 1 + 33 म्हणजे अशी 34 इतकी आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांचं वेतन संचित निधीमधून दिलं जातं. त्याच्यानंतर पहा, व्ही रामास्वामी हे भारतातील सर्वोच्च न्यायालयाचे पहिले न्यायाधीश होते. कोण होते पहा, व्ही रामास्वामी, ज्यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्ताव सुरू करण्यात आला होता. भारताचे राष्ट्रपती कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागू शकतात. पहा, लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर लोक आयुक्त स्थापन करणारं पहिलं राज्य बघा 1972 मध्ये. कधी? 1972 मध्ये. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ या ठिकाणी बघा औरंगाबाद, नागपूर, पणजी. आता औरंगाबादचं नामकरण काय झालंय, छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजीनगर. सुप्रीम कोर्टची ताकद जास्त करू शकतं बघा, कमी करता येत नाही बघा. सुप्रीम कोर्टाची ताकद या ठिकाणी जास्त करू शकतं परंतु कमी करता येत नाही. सर्वोच्च न्यायालय न्यायाधीशाची संख्या कोण ठरवतं? संसद ठरवते. उच्च न्यायालयाची न्यायाधीशाची संख्या कोण ठरवतं? तर राष्ट्रपती ठरवते. उच्च न्यायालय न्यायाधीशाची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती, बरोबर, सरन्यायाधीश प्लस राज्यपालाच्या या ठिकाणी विचाराने केली जाते. पहा, नेक्स्ट आहे पहा, त्याचबद्दल अजून मोठा प्रश्न आहे पहा, उच्च न्यायालय इतर न्यायाधीशांची नेमणूक कोण करतं? राष्ट्रपती करतात. सरन्यायाधीश, राज्यपाल, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशांच्या विचाराने. भारताचे सरन्यायाधीश या ठिकाणी महत्वाची माहिती पाहूयात. तर पहिले सरन्यायाधीश कोण होते? तर मित्रांनो लक्षात ठेवा, हरिलाला कानिया हे पहिले सरन्यायाधीश होते पहा. 48वे सरन्यायाधीश कोण होते पहा, तर NV Ramana होते. 49वे सरन्यायाधीश कोण होते बघा, ललित होते पहा, लक्षात ठेवा. 50वे सरन्यायाधीश कोण होते तर DY Chandrachud. DY Chandrachud. आपल्याला 51 52वे या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. 51वे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती खन्ना हे होते. आणि 52वे सरन्यायाधीश लक्षात ठेवायचे पहा, भूषण गवई हे आहेत. लक्षात ठेवा पहा, भूषण गवई, बरोबर. आपल्या महाराष्ट्रामधील सरन्यायाधीश पण लक्षात ठेवायचे पहा, तर प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगड हे सुद्धा होते. त्याच्यानंतर मोहम्मद हिदायतुल्ला 1968 मध्ये होते. त्याच्यानंतर YV Chandrachud सुद्धा होते 1978 मध्ये. आणि त्याच्यानंतर शरद बोबडे पहा 2019 मध्ये आपल्या महाराष्ट्रामधले होते. उदय ललित सुद्धा 2022 मध्ये होते आणि DY Chandrachud ते आतापर्यंत होते पहा. त्याच्यानंतर भूषण गवई आता पुन्हा झालेले आहेत. सुप्रीम कोर्टची पहिली महिला न्यायाधीश विचारली तर फतिमा बीबी होती 1959ला. लक्षात ठेवायचंय, पहिली महिला न्यायाधीश फतिमा बीबी. फतिमा बीबी या न्यायाधीश होत्या, सरन्यायाधीश नाही पहा, न्यायाधीश होत्या त्या, सरन्यायाधीश नव्हत्या. आतापर्यंत पहा एकही महिला या ठिकाणी सरन्यायाधीश बनलेल्या नाहीत. सर्वात जास्त काळ सरन्यायाधीश राहणारे YV Chandrachud पहा 7 वर्ष आणि 139 दिवस होते. सर्वात कमी काळ सरन्यायाधीश कोणाचं होतं पहा पद, या ठिकाणी लक्षात ठेवा कमल नारायण सिंग होतं. लक्षात ठेवा फक्त 17 दिवस. किती? 17 दिवस. त्यानंतर जर पाहिलं न्यायमूर्ती एम हिदायतुल्ला आणि न्यायमूर्ती शरद अरविंद बोबडे यांच्यानंतर नागपूर बार असोसिएशनचे सदस्य भूषण गवई हे न्यायपालिकेच्या सर्वोच्च पदावर सुद्धा असणार आहेत पहा. त्याच्यानंतर पहा भूषण गवई हे भारताचे कितवे आहेत पहा, तर 52वे सरन्यायाधीश आहे. सगळ्यांनी या ठिकाणी लिहून ठेवा, पोलीस भरतीला हा वारंवार प्रश्न विचारला जातो. भूषण गवई हे भारताचे कितवे सरन्यायाधीश आहेत तर 52वे आहेत. सरन्यायाधीश बघा 14 मे 2025 पासून ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत यांचा काय असणार आहे बघा कार्यभार असणार आहे. कवर यांचा कार्यभार इथपर्यंत असणार आहे पहा, 14 मे ते 23 नोव्हेंबर इथपर्यंत. पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा, कारण की स्टार खेळाडू रोहित शर्मा हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर आपल्या सगळ्यांना माहिती पहा, क्रिकेट या खेळाशी संदर्भामध्ये रोहित शर्मा आहे. रोहित शर्माची कसोटीमधून या ठिकाणी निवृत्ती झाली, त्याचबरोबर विराट कोहलीची सुद्धा या ठिकाणी निवृत्ती झाली पहा. रोहित शर्माची जर कसोटीची कारकीर्द या ठिकाणी पाहिली तर सुरुवात झाली होती 6 नोव्हेंबर 2012ला वेस्ट इंडिज विरुद्ध ईडन गार्डन कोलकाता या ठिकाणी. आणि शेवटचा कसोटीचा सामना केव्हा खेळला होता तर 26 डिसेंबर 2024 ला या ठिकाणी खेळला होता ऑस्ट्रेलिया विरुद्ध, कुठं? ऑस्ट्रेलियामधील मेलबर्न या ठिकाणी. एकूण 67 सामने खेळलेले आहेत, 116 डाव झालेले आहेत त्यामध्ये आणि 10 वेळा या ठिकाणी नाबाद राहिलेला रोहित शर्मा. टोटल धावा जर पाहिलं तर 4301 धावा या ठिकाणी बनवलेल्या आहेत. सर्वोच्च धावसंख्या किती झाली कसोटीमध्ये तर 212, द्विशतक झालेलं आहे.
सरासरी पहा 40.57 इतकी बघा या ठिकाणी सरासरी आहे. एकूण कसोटीमध्ये मित्रांनो 12 शतक ठोकलेले आहेत पहा, किती 12 शतक आणि एकूण 50 म्हणजे अर्ध शतक म्हणजे 50 किती झाले आहेत, 18 50 झालेले आहेत पहा. रोहित शर्माने बघा एकूण 473 या ठिकाणी चौकार मारलेत, एकूण 88 षटकार मारलेत आणि एकूण 68 झेल सुद्धा म्हणजे कॅच घेतलेली पहा. रोहित शर्माने कसोटी कर्णधार म्हणून पहा 2022 ते 24 दरम्यान 24 कसोटी सामन्यात कर्णधार होता पहा, किती 24 मध्ये या ठिकाणी कॅप्टन होता, त्यामध्ये त्याने 12 सामने या ठिकाणी जिंकलेले आहेत. 9 सामन्याचा या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि 3 सामने काय झाले आहेत, अनिर्णित राहिलेले आहेत पहा. आता आपण पाहूयात नुकतेच निवृत्त झालेले महत्वाचे खेळाडू. वंदना कटरिया कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हॉकी. हॉकीमधून पहा या ठिकाणी निवृत्ती घेतलेली. त्याच्यानंतर बी सुमित रेड्डी बॅडमिंटन मधून या ठिकाणी निवृत्ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे मुशफिकुर रहीम यांनी क्रिकेटपटू हा बांगलादेशचा, यांनी सुद्धा निवृत्ती घेतलेली आहे. स्टीव्ह स्मिथ यांनी बघा एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आणि स्टीव्ह स्मिथ पहा ऑस्ट्रेलिया देशाचा खेळाडू आहे. समजलं. मार्टिन गुप्टिल, मित्रांनो मार्टिन गुप्टिलने क्रिकेटमधून या ठिकाणी निवृत्ती घेतलेली आणि हा न्यूझीलंड या खेळाचा खेळाडू आहे. रविचंद्रन अश्विनने बघा क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली. त्याच्यानंतर बघा प्रज्ञेश गुणेश्वरन यांनी टेनिसमधून निवृत्ती घेतली आहे. राणी रामपाल ही भारतीय हॉकी खेळाडू आहे, हिने सुद्धा या ठिकाणी निवृत्ती घेतली आहे. राफेल नदालने बघा टेनिसमधून या ठिकाणी निवृत्ती घेतलेली. कशामधून? टेनिस या खेळामधून. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. माधव वझे यांचं निधन झालं तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर मित्रांनो ते कोण होते पहा, अभिनेता होते. माधव वझे अभिनेते होते. बघा ज्येष्ठ अभिनेते होते आणि समीक्षक, प्राध्यापक, लेखक सुद्धा होते पहा. 1953 सालच्या श्यामची आई चित्रपटामधून माधव वझे यांनी बालकलाकार म्हणून या ठिकाणी अभिनय क्षेत्रामध्ये काय केलं होतं, पदार्पण केलं होतं पहा. हे पण लक्षात ठेवायचं आहे. हेमलेट या प्रसिद्ध नाटकाचे त्यांनी काय केलं होतं, दिग्दर्शन यांनी केलं होतं. पुढचा प्रश्न पहा, यांना पहा प्रायोगिक रंगभूमी, रंगमुद्रा, श्यामची आई, आचार्य अत्रे आणि मी नंदनवन ही त्यांची पुस्तकं आहेत पहा. बरोबर. नेक्स्ट पहा, यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान 2023-24 पुरस्कार जाहीर झाला. यामध्ये प्रथम स्थानी कोण राहिलं तर वर्धा या ठिकाणी बघा प्रथम स्थानी राहिलं पहा. राज्यामधील उत्कृष्ट जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींना हा जो काही पुरस्कार आहे हा दिला जातो. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद कोणती राहिली? प्रथम वर्धा राहिली. या ठिकाणी 30 लाख रुपये बक्षीस या ठिकाणी जिंकलेले पहा. द्वितीय कोण राहिलेलं आहे तर अमरावती राहिली, या ठिकाणी 20 लाख रुपये या ठिकाणी बक्षीस आहे.
तृतीय बघा या ठिकाणी सोलापूर राहिला, या ठिकाणी 17 लाख बक्षीस आहे. कोकण विभागीय विजेत्यांना पंचायत समित्या बरोबर बघा कोकणमधील पंचायत समित्या पहा, प्रथम या ठिकाणी शहापूर जिल्हा ठाणे या ठिकाणी 11 लाख रुपये विजेते. त्याच्यानंतर द्वितीय राहिला कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग 8 लाख रुपये. तृतीय कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी पहा 6 लाख रुपये मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत एकूण किती ठिकाणी हल्ले करण्यात आले? अतिशय आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तो ऑपरेशन सिंदूर अंतर्गत मित्रांनो टोटल 9 ठिकाणी हल्ले या ठिकाणी करण्यात आले पहा बरोबर. भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी स्थळांवरती हल्ला केला. पहलगाम मध्ये बघा 26 निरपराध नागरिकांचा बळी घेणाऱ्याचा बदला घेण्यासाठी बघा दहशतवादी तळावर या ठिकाणी हल्ला केलेला आहे पहा. हल्ल्याचा एकूण कालावधी होता 25 मिनिटं आणि यामध्ये पहा 9 ठिकाणी हल्ला झालेला आहे. टोटल पहा या ठिकाणी जर पाहिलं तर एकूण 21 हल्ले केले. सर्वात जास्त लांब असलेले अंतर म्हणजे 100 किलोमीटर बहालपूर या ठिकाणी हल्ला केला. यामध्ये संरक्षण दलाने हॅमर आणि स्काल्प या घातक क्षेपणास्त्राचा वापर सुद्धा केलेला आहे पहा. कारवाईची माहिती देण्यासाठी भारतीय सशस्त्र दलामधील 2 महिला अधिकाऱ्यांची या ठिकाणी निवड करण्यात आली होती. विंग कमांडर व्योमिका सिंह आणि कर्नल सोफिया कुरेशी या दोन्ही पण खूप महत्वाचे आहेत पहा. विंग कमांडर व्योमिका सिंह आणि कर्नल सोफिया कुरेशी. भारत सरकारने राबवलेले जे काही महत्वाचे ऑपरेशन आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहेत पहा. सर्वात पहिलं ऑपरेशन पहा ऑपरेशन सिंदूर. लक्षात ठेवा, पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाकिस्तानच्या दहशतवादी स्थळांवरती हल्ला केला, यालाच ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी नाव देण्यात आलं होतं, ऑपरेशन सिंदूर. त्याच्यानंतर ऑपरेशन सद्भाव म्यानमार बघा यागी चक्रवादळाच्या नुकसानाला मदतीसाठी मित्रांनो ऑपरेशन सद्भाव हे चालू करण्यात आलं होतं. ऑपरेशन बंदर मित्रांनो पुलवामा हल्ल्याच्या प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानातील बालाकोट येथील दहशतवादी तळावर बॉम्बस्फोट करण्यासाठी इंडियन एअरफोर्सने या मोहिमेला ऑपरेशन बंदर असं सांकेतिक नाव दिलं होतं. काय? ऑपरेशन बंदर. पुढचा आहे पहा ऑपरेशन चक्र. तर ऑपरेशन चक्र हे मित्रांनो CBI ने आंतरराष्ट्रीय संघटित सायबर गुन्हे डिजिटल अटकेविरुद्ध या ठिकाणी चालू केलं होतं. त्याच्यानंतर आहे पहा ऑपरेशन भेडिया. उत्तर प्रदेश सरकारने नरभक्षक लांडग्याला धरण्यासाठी पहा ऑपरेशन भेडिया चालू केलं होतं. ऑपरेशन सरधावा तर हे BSF ने राजस्थानमध्ये सुरू केलेलं आहे प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर. ऑपरेशन इंद्रावती तर मित्रांनो युद्धग्रस्त हैतीमध्ये अडकलेल्या आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन इंद्रावती हे चालू करण्यात आलं होतं.
पुढचा प्रश्न मित्रांनो खूप महत्वाचा आहे, S-400. तर S-400 काय आहे? तर अतिशय IMP प्रश्न आहे मित्रांनो, कारण की यामुळेच पहा आपल्याला जे काही आपल्यावर हल्ले झाले या S-400 मुळेच आपले रोखले गेले. तर मित्रांनो हे काय क्षेपणास्त्र आहे पहा, याच्याबद्दल जर माहिती पाहिली तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे जम्मूमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे आणि पाकिस्तानचा या ठिकाणी प्रत्येक हल्ला या ठिकाणी S-400 ने थांबवला. S-400 काय पहा, एक अँटी मिसाईल सिस्टम आहे पहा, हे रशियाने विकसित केलेले पहा. S-400 Triumph हे जगामधील सर्वात प्रगत आणि शक्तिशाली पहा जमिनीवरून हवेमध्ये मारा करणारं क्षेपणास्त्र आहे. S-400 बघा जगातील सर्वात प्रगत हवाई संरक्षण प्रणालीपैकी एक आहे. बघा S-400 हे ड्रोन, त्याच्यानंतर विमान, क्रूज क्षेपणास्त्रे आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्रासह विविध हवाई धोक्यांचा शोध घेण्यास या ठिकाणी ट्रॅक करण्यास आणि त्याचा सामना करण्यास या ठिकाणी सक्षम आहे. जर एखादं विमान आलं तर ते हवेतल्या हवेमध्ये नष्ट करण्याची ताकद S-400 मध्ये. आणि भारताने याला काय नाव दिलेलं आहे तर लक्षात ठेवा सुदर्शन चक्र. मित्रांनो लक्षात ठेवायचंय आपल्या भारताने याला सुदर्शन चक्र असं नाव दिलेलं आहे पहा. नाटोने पहा SA-21 गोलर असं नाव दिलेलं आहे याला. नाटोने काय दिलेलं आहे पहा SA-21 growler असं नाव दिलेलं आहे. हे बघा आधुनिक लांब पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली मित्रांनो. भारताने काय केलं होतं 2018 मध्ये रशियासोबत S-400 प्रणाली 5 स्क्वॉड्रन खरेदी करण्यासाठी 35,000 कोटी रुपयाचा या ठिकाणी करार केला होता पहा. आणि सध्या 3 स्क्वॉड्रन कार्यरत आहेत. उर्वरित बघा 2026 पर्यंत होण्याची या ठिकाणी अपेक्षा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल केव्हा आयोजित करण्यात आली होती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, पेपरला तुम्हाला 100% पाहायला भेटन. तर बघा सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल कधी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर भारतामध्ये 7 मे रोजी या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती पहा. कधी? 7 मे. तर 7 मे रोजी सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल केंद्रीय गृह मंत्रालयाने असे आदेश दिले आहेत. आणि हे जे काही ड्रिल आहे मित्रांनो 54 वर्षांनी पहिल्यांदाच होत आहे. 1971 मध्ये पाकिस्तान युद्धाच्या वेळी अशी एअर डिफेन्स ड्रिल करण्यात आली होती पहा. मॉक ड्रिल मध्ये काय तर या ठिकाणी हवाई हल्ल्याचा इशारा देणारे भोंगे वाजणार, नागरिक विद्यार्थ्यांना स्वरक्षणाचे प्रशिक्षण, वीज बंद करून ब्लॅकआउटची या ठिकाणी तयारी, त्याचप्रकारे महत्त्वाच्या सुविधा आणि कृती लपवून ठेवणे, आपत्कालीन परिस्थितीमध्ये समन्वय कृती हे या ठिकाणी मॉक ड्रिलचं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं पहा. नेक्स्ट पहा मित्रांनो, हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांक 2025 मध्ये भारत हे कितव्या स्थानावर आहे? तर मित्रांनो भारताचे यामध्ये 151वा क्रमांक आहे. कितवा? 151वा या ठिकाणी क्रमांक आहे. भारत 151व्या क्रमांकावर आहे पहा. 180 पैकी 151व्या स्थानावर आहे. पहिल्या स्थानावर बघा नॉर्वे, शेवटच्या स्थानावर बघा इरिट्रिया. लक्षात ठेवा शेवटी कोण आहे?
इरिट्रिया हा देश आहे. पहा, 2024 मध्ये भारत किती होता? तर 159 होता. परंतु जागतिक प्रेस स्वातंत्र्य दिन 2025 या ठिकाणी 3 मेला साजरा केला जातो. पहा, बरोबर. आणि 2025 ची थीम काय आहे? जगामध्ये नवीन जगात रिपोर्टिंग प्रेस स्वातंत्र्य आणि माध्यमांवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा या ठिकाणी प्रभाव. समजलं? चला पुढचा प्रश्न आहे बघा, मार्शल नर्मदेश्वर तिवारी टिंबटिंबचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला. तर मित्रांनो हे वायुसेनेचे या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, वायुसेना. 2 मे 2025 ला वायुसेनेचे उपप्रमुख म्हणून त्यांनी काय केलं आहे? पदभार स्वीकारलेला आहे. पहा, यांचं शालेय शिक्षण देहरादून या ठिकाणी झालेलं आहे, भारतीय लष्करी महाविद्यालयामध्ये. जून 1985 मध्ये ते राष्ट्रपती सुवर्ण पदकासह NDA मधून ते उत्तीर्ण झाले होते. 7 जून 1986 ला भारतीय हवाई दलामध्ये फायटर पायलट म्हणून ते नियुक्त झाले होते. आणि एअर मार्शल यांना विमानावर पहा 3600 तासाहून अधिक उड्डाणाचा अनुभव आहे. बघा, त्यांनी 3600 तासापेक्षा जास्त त्यांनी काय केलंय? उड्डाण केलेलंय. पहा, वायुसेनेचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारण्यापूर्वी ते दक्षिण पश्चिम हवाई कमांडरचे air officer commanding in chief होते. पहा, त्यांना 2025 मध्ये परमविशिष्ट सेवा पदक, 2022 मध्ये अतिविशिष्ट सेवा पदक आणि 2008 मध्ये वायुसेना पदक देऊन सन्मानित करण्यात आलेले. पहा, पुढचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रामधील पहिलं हवाई दलाचं संग्रहालय कुठे उभारण्यात आलं आहे? तर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातील पहिलं हवाई दलाचं जे काही संग्रहालय हे नागपूरमध्ये उभारण्यात आलं आहे. ठिकाण कुठं? वायुसेना नगर, नागपूर. दिनांक 25 एप्रिल 2025 ला याचं काय झालेलं आहे? उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. पहा, याचा उद्देश काय आहे? हवाई दलाचा जो काही इतिहास आहे, उत्क्रांती आणि कर्तृत्वाचं जतन आणि प्रदर्शन करण्याचा मुख्य काय उद्देश आहे. पहा, याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेलं आहे? एअर मार्शल विजय कुमार गर्ग हे भारतीय हवाई दलाच्या देखभाल कमांडच्या या ठिकाणी प्रमुख आहेत. पहा, विमाने, हेलिकॉप्टर, रडार आणि उपकरणाची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला भेटणार आहे. पहा, संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावरील MI-8 helicopter आणि MiG-21 लढाऊ या ठिकाणी विमाने, त्याचबरोबर पिचोरा क्षेपणास्त्र सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. केंद्रीय आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर केंद्रीय लोकसेवा आयोग बघा UPSC चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अजय कुमार यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पहा, लक्षात ठेवायचं आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजे UPSC चे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? डॉक्टर अजय कुमार. आता केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC च्या जे काही अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आता ते ऑक्टोबर 2027 पर्यंत या पदावर कार्यरत राहणार आहेत. याच्या अगोदर कोण होतं मित्रांनो? प्रीती सुदान या UPSC च्या अध्यक्ष होत्या. आता यांचा कार्यकाळ 29 एप्रिलला संपलेला आहे. आयोगाच्या सदस्यांचा कार्यकाळ हा किती? 6 वर्षाचा असतो आणि ते 65 वर्ष होईपर्यंत या ठिकाणी असतात. डॉक्टर अजय कुमार हे अग्निवीर योजनेचे प्रणेते तथा माजी संरक्षण सचिव आहेत. डॉक्टर अजय कुमार हे 1985च्या केरळ कॅडरचे काय आहेत पहा IAS अधिकारी आहेत. अजय कुमार हे संरक्षण सचिव असताना केंद्र सरकारने 2020 मध्ये संरक्षण प्रमुख पद निर्माण केलं आणि 2022 मध्ये या ठिकाणी काय केली होती, अग्निवीर योजना चालू केली होती. कधी? 2022 मध्ये. समजलं?